हर तरफ है ये शोर, हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा, आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा. हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी.
नमस्कार मंडळी, सर्वांना दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आम्ही चाललो मठावर आणि मठावर होडीतून जावं लागते. सर्व पोरा रेडी झाली, तर सगळी चिल्लर पार्टी चालली आमची आणि त्याच्यानंतर आम्ही जाऊ. बघा, होडीतून जावं लागतंय गोविंदाला. तर तयार आहे नाही जावाला मठावर? तर आपली होडी आली एक ट्रिप मारून आणि आपली पोरा निघले. पोरा हो कुठं?
गोविंदला.
तर आता जाऊ आपण मठावर आणि दाखवतो तुम्हाला.
खाली बसा सगळे.
होय, खाली बसा, खाली बसा. तर भरीन आम्ही बसलून. होय, थांब, निघू दे, निघू दे. नको, रशी आहे. तुम्हाला समोर पकटी दिसली असेल आणि समोर झाडा दिसतील. तर विचार केला असेल की जावाला वाट कशी असेल, तर वाट झाडांनी भरली. काय झालं? तर वाट आहे ती झाडांनी भरली. आता वाट पण दाखवतो आणि आधी उतरून घेतो. तर यो हांडीसारखाच आहे रे यो. मस्त हात फिरून वाटते.
देव रे आवड्या.
तर आधी तुम्हाला वाट दाखवतो. आणि पकटी तर तुटली, दिसा असेल आपल्याला समोर. आणि सगळे हळूहळू या. एक टीम आपली गेली, म्हणजे बारीक चिल्ली पिल्ली सगळी गेली. आणि आता वाट बघा, असं वाटतं ट्रॅकिंगला आलोय, पण आपले मठावरचे देवलाजवळ चाललोय हंडी फोराला. तर बघा कशी थोडीशी आता दोघं तिघं जण गेले असतील पोरा, त्यामुळे ही थोडीशी वाट झाली. सावकाश हो वहिनी.
समोर बघा पूर्ण जंगल आहे आणि तिथं हंडी तर टांगली असेल ना राहुल? हंडी टांगली असेल. आणि या वर्षी एवढा पाऊस आहे, पोरा आताच हिवाळलीन. आणि बघा चिखलाची वाट आहे, पावट्या उमटलेल्या दिसतात. कसली झाडा मोठी मोठी आहेत आणि या झाडांमधून वाट आहे. आणि आता एक भव्य मंदिर येईल, कोणी विचार पण केला नसेल का असे वाटातून आलाय आणि तिथं असला मंदिर असेल. तर कलश दिसला असेल. आणि आता आपण पोचलो, पण रस्ता बघा असं वाटतं इथंच गोविंदा खेळावा. आणि आमच्या गावातला गोविंदा तर बेकार असते. तर आता आपण गेट जवळ पोचलोय, म्हणजे दुसरीकडून रोड आहे आणि आपण बॅक साईडने आलोय. पहिले म्हणजे 10 वर्षा अगोदर हाच रोड होता आणि सर्व लोक इथूनच यायची. आणि समोर आपल्याला गाय दिसत असेल, सांगतात गाय मारतय. आणि आरुषचा आवाज आलाय मला, आलाय नाही रे? तर आरुष आलाय लवकरच पहिल्या होडीत. इथे आहेत अन्नपूर्णा माता. पोरांचा जाम आवाज घुमतोय देवलामध्ये, म्हणजे आपल्या मंदिरामध्ये. आणि इकडं पोरा हंडी सोडली आणि इकडं परत बांधतात, कारण इथं अशा लाद्या होत्या, लादीवर पडला तर लागू शकते. तर आता तिथं मातीच्या ठिकाणी घेतलाय. तर आता जाऊ आपण. तर आता आपला फिमेल स्टाफ कबड्डी खेळतोय. आता कोण जिंकतंय कोण हरतंय. हो, डगरा लागलेली नारा.
आमच्या खेळाचा खेळ करू नका, नाहीतर चढायचं कसं ना ते गोविंदाला शिकवायची गरज नाही.
राहुलच्या मम्मी, ओ my God.
आता पोरींची बारी झाली, आता आपली पोरा तयार झाली कबड्डी खेळायला.
हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा. हर तरफ है ये शोर, हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा. हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे.
क्या बोला तूने?
मुतला कोणतरी शपथ.
ओ गोविंदा, गोविंदा, गोविंदा. अरे आता मारशील लगेच. आरुष कधी भेटलं? हा, तर आता आलो ना मी हांडी फोराला, कारण वेळ झालाय, गावात पण जायचं आहे. पहिला महिला मंडळाला चान्स देण्यात येईल. होय, बादल्या घ्या पाणी उडवाला. तर बघू आता महिला मंडळ फोडतोय काय आपली.
आमच्या खेळाचा खेळ करू नका असं, नाहीतर चढायचं कसं ना ते गोविंदाला शिकवायची गरज नाही.
ये तो लुढ़क जाएंगे, शायद लुढ़क जाएंगे. तर आता पोरी हार मानली आणि आता आपली पोरा जाऊ द्या.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर. करे डीजे का चोर. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर.
तर कशी वाटली तुम्हाला आमची दहीहंडी? तर कमेंटमध्ये नक्की कळवा. पब्लिक कमी असते पण मजा भरपूर असते. तर आता जाऊ आम्ही गावात. तर रजा घेतो आणि आपल्या व्हिडिओला नक्की सपोर्ट करा आणि सबस्क्राईब पण करा आपल्या चॅनलला.